हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की सर्व मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली आहे. सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज तुम्हाला मी Cleaning motivation देणार आहे थोडंसं. आज सगळ्या घराची मला Cleaning करायची आहे. चला तर म्हणलं तुमच्याशी पण शेअर करू द्या, तुम्हाला पण थोडंसं मोटिवेटिव्ह होईल होताल तुम्ही की आपण पण आज चला आपल्या घराची Cleaning करूया. ही करते तर मी का नाही करू शकत, तर असं. त्यामुळे आता बघा आपण घरातच असतो पण इतका कंटाळा येतो ना घर आवरायचं, म्हणजे प्रत्येक कामाचा कंटाळा येतो, कारण रोज तेच काम रोज तेच काम, काही नवीन नसते, वेगळं नसतंय, थोडंसं फिरणं वगैरे नसतंय, तर त्यामुळे कंटाळा येतो, साहजिक आहे. आता मी पण मा- समजू शकते तुमची भावना, म्हणजे माझी पण भावना सेम असते, पण आता मला करावंच लागते, काय करायचं व्हिडिओमुळे पण. आणि घरामध्ये पण पसारा अजिबात मला सहन होत नाही. पसारा म्हणजे की पसारा म्हणलं की माझं डोकं चालतं का काय माहिती. त्यामुळे चला म्हणलं मग तुम्हाला पण थोडंसं मोटिवेट होताल तुम्ही की मी काम करते म्हणल्यावर चला मग ही नाही का आप बघा ना, आता आपण दुसऱ्याचं बघूनच आपण म्हणजे ट्राय करतो, तर मग आता मी काम करते मग तुम्हाला पण थोडं उत्साह येईल की बाबा हा चला मग आपण हा कोपरा आवरून घेऊया, आपण उद्या तो कोपरा आवरून घेऊया. म्हणजे घरातला एक एक कोपरा तरी केला ना आपण चार दिवस तर पूर्ण घर आवरून होतं आपलं. खरं आहे की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा मला. तर आज आहे ना काही उद्देश नव्हता की आपण आवरूया म्हणून, पण मला ना इतकं म्हणजे गावावरून आल्याच्या नंतर ना एवढं असं खराब खराब वाटत होतं, म्हणजे सगळं क्लीन होतं, एकदम भारी होतं, तरी पण मला का काय माहिती माझ्या मनाला अजून पटत नव्हतं की बाबा हे असं नाही पाहिजे, हे असं वेगळं पाहिजे. मग त्यामुळे मी आज आवरायला लागले. तर गाईज म्हणजे तुम्ही विश्वास नाही ठेवणार की पूर्ण दिवस मी सकाळी दहाला आवरायला लागले होते, संध्याकाळी आठ वाजता मी गप्प बसले एका जागेवर. म्हणजे स्वयंपाक आठच्या नंतर मी स्वयंपाक केला रात्रीचा, दिवसभर आम्ही सकाळी दहाच्या आतमध्ये माझा स्वयंपाक होतं, पण दुपारचं माझं जेवण पण नीट नाही झालं. मी अनुला पण नाही भरवलं, म्हणजे ते घरी होते मिस्टर माझे, तर त्यांनी भरवलं अनुला आज. तर मग म्हणजे मला टाईमच नाही भेटला, मी काय आवरत होते. आणि नंतर मी म्हणजे मी असंच घराकडे पाहत होते, यार मी काय आवरत होते, म्हणजे मलाच नाही कळलं की मी दिवसभर काय आवरत होते. पण ट्रस्ट मी दोन गोण्या कचरा म्हणजे खराब कचरा निघाला. काय म्हणून बाबा हे डब्बे आणा, प्लास्टिकचे डब्बे, बॉक्सेस वगैरे भरपूर काय काय होतं. पोटमाळा तर पूर्ण साफ केलं मी. आता व्हिडिओमध्ये प्रॉपर तुम्हाला फुल नाही दाखवलं, मी व्हिडिओ बंद केला, कारण ना व्हिडिओ काढायचं म्हणलं की दिवस एक दिवसाचं काम दोन दिवसावर लांबलं, म्हणजे एका तासाचं काम दोन तास तर लागतातच, कारण व्हिडिओमध्ये व्हिडिओ येतोय की नाही, तर अँगल नीट करा वगैरे वगैरे, खूप शूट करा वगैरे, म्हणजे ते खूप हे असतं ना. त्यामुळे मग मी ना पहिल्यांदा हॉल आवरतानाच फक्त थोडासा व्हिडिओ घेतला आणि किचनमधला अगदी थोडासा घेतला, नाही तर रूम आणि बाकी सगळं गॅलरी तर इतक्या खराब झालं ना, मे माय गॉड. म्हणजे कांदे वगैरे तिथला चिलटे वगैरे हो होत होते, कारण आता कांदे ना ओले कांदे तर ते खराब होतात ते लगेच, त्यामुळे मग ते पण सगळं आवरलं. जे जे खराब कांदे ते डिळे फेकून दिले, जे जे चांगले आहेत ना ते असे नीट ठेवले. तर तर बघा इकडचा कोपरा ना, हा कोपराच मला अजिबात आवडत नव्हतं. म्हणजे मला फक्त काय ते धान्य वगैरे ते तर कोणी आता तिथंच ठेवावं लागतं, पण हे बाकीचं आहे ना कपडे वगैरे मी यामध्ये ठेवले आहेत, जे लागत नाही ते किंवा मग नंतर यूज होतील ते असे कपडे मी यामध्ये ठेवले आहेत. तर गावाला जायच्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही तर पाहिलंच असेल, पण नवीन खूप आता ऑडियन्स आपली गेन झाली आहे, खूप जास्त ऑडियन्स आपली जमा झाली आहे, त्यामुळे त्यांना माहीत नसेल, पण गावात जायच्या आधी जे आपल्याला मला कपडे लागत नाही ना, तर ते सगळे यामध्ये ठेवले होते मी. तर तेच मी आता म्हणून कुठं ठेवू कुठं ठेवू, तर ही ही ना मी यात्रेतून पर्स घेतली आहे, पण इतकी सुंदर आहे ना, खूप सुंदर आहे. तर माझ्या सगळ्या पर्स मी इथं अडकवलेल्या असतात, पण त्या पर्सच्या जागी बाकीचेच भरपूर कपडे भैयाचे असतात. भैया सगळे सगळे कपडे म्हणजे त्याला आतमध्ये हँगर आहे रूममध्ये, पण तरी पण त्याला इथेच अडकवायचे असतात, कारण इथालच्या इथं बरं पडतात सकाळी स्कूलला जाताना वगैरे. तर म्हणलं की तू फक्त शाळेचा ड्रेस इथं अडकवत जा, बाकीचे सगळे कपडे तिकडे ठेवत जा. तर अनुचे पण पर्स वगैरे आहे तिथे, आता मी बाकीच्या पर्स ना ठेवून दिल्यात आतमध्ये, पण तिला एक दोन आता यात्रेवरून आणले होते ना, तर त्या तिला इथेच पाहिजे असतात, कारण तिला कधी पण लागतात. तर ह्या पर्सचं माझं कलेक्शन मी तुम्हाला शेअर केलं होतं, पण अशा बघा अशा चार पाच पर्स आहेत माझ्याकडे. मी एक गावावरून आणली होती, म्हणजे यात्रेतून आणली होती, खूपच सुंदर आहे. गावावरनं काय काय आणलं यात्रेतून ना, तर त्याचा व्हिडिओ बनवायचा होता, पण काय झालं ना, म्हणजे हे सगळे सामान ना इकडे तिकडे फेकून दिलं, म्हणजे आता एका जागेवर असं काही नाहीच आहे ना, त्यामुळे मग काही दाखवलं नाही. बघू पण एकदा ट्राय करेन, नक्कीच दाखवेल. तर सगळ्या पर्स आता माझ्या आहेत ना त्या इथं ठेवल्या, म्हणजे चांगल्या वाटतात, आतमध्ये ठेवायला पाहिजे ॲक्च्युली, कारण धूळ वगैरे भरपूर बसते बाहेर, पण थोडंसं साफसफाई केली ना म्हणजे भारी वाटतं. आणि आतमध्ये ठेवून ठेवून कुठं ठेवणार, कारण कपाट तर फुल भरलं आहे आणि बाकी मग आतमध्ये कुठेच जागा नाही, त्यामुळे इथं ठेवलं. आणि भैयाचं प्रोजेक्ट काम चालू आहे, तर त्याचंच तेच काहीतरी चालू होतं, येणं जाणं येणं जाणं. अनुचा ही ही बॅग आहे ना, ही आधीची होती, मी तिला असंच घेत होती, म्हणजे ती एक वर्षाची झाली होती. एक वर्षाची असताना म्हणजे मला खूप हाऊस होती यार ही शाळेत जायला पाहिजे वगैरे वगैरे, तेव्हा मी घेतली होती अशीच, म्हणजे घरच्या घरी असं वापरायला म्हणून. तर खूप छान आहे ती, अजून पण सुंदर आहे. मी ऑनलाईन घेतली होती. जर का तुम्हाला लिंक पाहिजे असेल ना तर कमेंटमध्ये लिंक म्हणून टाईप करा. शंभरच रुपयाची अगदी घेतली होती. आताच्या दोनशे तीनशे रुपयाला चांगल्या आहेत, पण ही शंभर रुपयाची का काय माहिती मला खूपच जास्त आवडली, क्यूट होती एकदम, त्यामुळे घेतली. तर बाकीचे कपडे वगैरे तर तिकडच्या कोपऱ्यामध्ये म्हणजे काही आणलं तर तिथेच ठेवा, काही काही सगळं तिथेच ठेवा. त्यामुळे मी ते सगळं काढलं, त्यावर फक्त आता धान्याच्या गोणी आणि ही जी कपड्याची बॅग आहे ना ही फक्त ठेवणार, बाकी सगळं त्याला रॅप करून देणार, म्हणजे रॅप करून देणार सगळं असं, काहीतरी वरून ओढणी वगैरे टाकणार, म्हणजे ते दिसणार नाही. त्यामुळे असं असं काहीतरी करायचं नियोजन आहे. आता नक्की काय करते ते तर तुम्ही पण पुढे पाहता ना.
माझं.
आता ह्या दोन बॅग आहे ना गावाला आल्याच्या नंतर, म्हणजे गावाला नेताना ह्या बॅग लागतात, कारण हातातली बॅग आहे दोन आहेत, पण त्या काय होतात ना, हे कसं अडकावली की म्हणजे हातामध्ये काही पण म्हणजे अणू वगैरे असते हात धरायला वगैरे, त्यामुळे मग त्या बॅगीना च्या मागे आम्ही लागतच नाही. हे बॅग बरं पडते, अडकावली की चला झालं, म्हणजे ती हात दुखतो पण त्या बॅगीने खूपच हात दुखतो आणि त्यामध्ये खूप सामान बसतं, त्यामुळे काय थोडंसं हेच होतं. त्यामुळे मग हीच बॅग आम्ही परवडतो, हीच बॅग नेतो आम्ही गावाला. तर आता बघा हे असं पलीकडे ना सगळं पूर्ण हे करून ठेवलं आहे. जे एक्स्ट्राच्या पिशव्या वगैरे असतात ना धान्याच्या वगैरे, म्हणजे कशाच्या पण धान्य दळून आणायचं वगैरे, ते सगळं मी तिथंच ठेवलं. माझे पण कपडे भरपूर होते तिथंच टाकलेले, म्हणजे मी बाकीच्यांना नाही म्हणत, मी पण तसंच करते, म्हणजे काही असू दे तिथंच ठेवायचं, काही असू दे तिथेच ठेवायचं. आता स्वेटर वगैरे सकाळचं जॉगिंगला जावं लागतं, मग सगळं तिथंच ठेवते, कारण बाहेरच्या बाहेर बरं पडतं ते. सकाळचा आवाज येणार, मग उठणार अनु, अनु एकतर उठत नाही, पण काय सांगता येते ना कधीचं. त्यामुळे मग सगळं मी आता आतमध्ये ठेवून दिलं आहे ॲक्च्युली सगळं. आता बाहेर त्याला काढ, जेव्हा यूज होईल ना तेव्हाच, म्हणजे जेव्हा यूज करायचा असेल ना तेव्हाच बाहेर काढण्यात. अनुची बॅग वगैरे सगळं तिथं वरती अडकवलं आहे. ते मी मिशोवरून मागवलं आहे तसं वॉलचं स्टिक, तर ते खूपच खूप ते पण खूप छान आहे. मला वाटते मागच्या व्हिडिओ का I think पुढच्या व्हिडिओमध्ये येईल ते. तर आता ह्याच्यावरती पण मला अजिबातच आवडत नव्हतं काय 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 ठेवलं होतं. तर मग ते डॉल वगैरे खाली काढून घेतले आणि यामध्ये पण थोडंसं अनुचं खेळणी आहेत, म्हणजे एक्स्ट्राची जी खेळणी आहेत ना ती सगळी खाली भरपूर आहेत आणि हे पण वरती पण भरपूर, आणि ते पली पलीकडचं दिसते त्यामध्ये पण अनुचे खेळणीच आहेत. तर मग ते म्हणलं तर नको तिथे हात घालायला, अनुची बॅट वगैरे तिला आता ग्राउंडला खेळायला जायला लागतं, तर मग ती बाहेरच ठेवली. पलीकडे माझी चप्पल आहे जी यात्रेतून घेतली होती एक्स्ट्राची चप्पल, ती तशीच तिथं ठेवली आहे. डॉल वगैरे ठेवून दिले. अजून एक बास्केट आहे जी खाली आहे ना एक्स्ट्राची अनुचे खेळणे, तर ती मला वरती ठेवून द्यायची आहे. पण कोणते कोणते खेळणे अनुला रोज लागतात खेळायला, तर मग ते चूज करून ते बाकीचं आता मी थोड्या वेळाने ठेवेल, थोड्या वेळाने तुम्हाला दाखवेलच मी. फायनली आले आता किचनमध्ये. किचनमध्ये तर एवढा राडा होता ना, बाप रे बाप. म्हणजे हे बघा ना आता किती सुंदर छान दिसते माझं किचन, पण अजिबातच छान नाही येते. मला असं कम्फर्ट म्हणजे मला असं वाटत नव्हतं यार हे छान आहे का, हे छान आहे, ट्रस्ट मी छान आहे का, म्हणजे मला असं असं ना म्हणजे सॅटिस्फाय नव्हते मी. सॅटिस्फाय यास यास हा शब्द मला आठवत नव्हता. मी सॅटिस्फाय नव्हते की ह्या किचनमधून. तर म्हणलं वरचं सगळं आवरूया. मी आता कॅमेरा थोडा वेळ चालू ठेवला, थोडंसं बंद केला आणि वरचं सगळं काढलं ए टू झेड. वरती कांदे पण थोडेसे ठेवले आहेत, कारण खाली जागाच नाही आहे, सगळं भरलं होतं त्यामुळे वरतीच ठेवले होते. मग आता इथं फक्त मी पाहते की कसं काय कसं काय, बाकी सगळं एक्स्ट्राचं जे जे काय असेल ना मी ती वरूनच मला वाटतं एक गोणी निघली असेल खराब ह्याची, कारण मी सगळं फेकून दिलं. मला मला असं वाटत होतं की यार हे नंतर उपयोगी येईल, हे नंतर उपयोगी येईल, पण काही नाही, नंतर कसं नंतर उपयोगी येण्याच्या ऐवजी त्याचा पसाराच खूप जास्त होतो. तुमच्यासोबत पण असं होतं की नाही नक्की कमेंटमधून सांगा, कारण आपण म्हणतो हा हे नंतर उपयोगी होईल, हा हेच नंतर आपण यूज करू शकतो, पण त्याचा पसारा खूप जास्त होतो नंतर, हे तो आपल्याला खूप ताण पडतो. कारण घरामध्ये असं झालं आहे ना की जागाच नाही ठेवायला, पण जे एक्स्ट्राचं आहे ना जे नंतर उपयोगी येईल ते उपयोगी आतापर्यंत नाही आलं तर इथून पुढे काय येईल ना, त्यामुळे मी ते पण सगळं फेकून दिलं. वरचं आवरत आवरत आवरता खाली आले, कारण म्हणलं चला आपण हे बा भांड्यांची जे रॅक आहे ना ती म्हणजे कुठालचे पण भांडे कुठे पण आता मी नीट ठेवते, पण बाकीचे म्हणजे घेतलं की तिथेच कुठे पण ठेवायचं. मग वरती पण जे वरचा कप्पा असतो ना तिथे काय काय ठेवलं होतं म्हणजे कधीपासूनची यार हे ह्या बरणीमध्ये हे पण होतं, ह्या बरणीमध्ये सगळं ॲक्च्युली अक्षरशः ते खराब झालं होतं, त्यामुळे ते सगळं मला फेकून द्यावं लागलं. वरचं सगळं मी आवरून घेतलं पहिलं आणि नंतर खालचं मग खाली आता सगळं शेजवार, आता भांडे मी नीट ठेवते एकामागे एक, पण बाकीचे छोटे मोठे मग सगळे मिक्स असतात. आता कप वगैरे तिथं मी सगळं नीट ठेवलं कपाचं वगैरे. आता मी ना होम टूर करणार आहे लवकरच, त्यामुळे थोडंसं म्हणलं चला आवरूया.
पुढच्या किंवा त्याच्या पूजा पुढच्या वीकमध्ये थोडंसं मला आहे ना डिझाईन करायचं आहे अजून, म्हणजे बॉटलला वगैरे मनी प्लांटच्या ज्या बॉटल आहे ना त्याला थोडंसं डिझाईन करायला मी मागवलं आहे. ॲक्च्युली जेव्हा ती येईल तेव्हा डिझाईन करेल. आणि त्याच्यानंतर होम टूर आणि किचन टूर पण मला परत करायचं आहे, तर नक्कीच ते करेल. अनुचं पण मध्ये मध्ये चालू होतं आणि आज सुट्टी होती, रविवार होतं, त्यामुळे अनुचं काही टेन्शन नव्हतं मला. म्हणजे टी व्ही वगैरे बघत होती किंवा तिच्या पप्पा बरं थोड्या वेळ खेळत होती, भैया बरं थोडा वेळ खेळत होती, त्यामुळे असं काही टेन्शन नव्हतं तिचं. त्यामुळे मग चला म्हणलं आज आपण करून टाकूया Cleaning. आणि ना थोडं थोडं म्हणलं की आपण अजून नवीन काम काढतो, म्हणजे बाबा हे आवरायचं ना तर बाबा इथं पण खराब दिसतंय, मग हे पण आवरूया, चला मग इथलचं इथलचं पण खराब दिसतंय. म्हणजे एक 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 एवढं काम निघतात ना की मापाच्या बाहेरच कामे निघतात. त्यामुळे ना मी सगळं आवरलं. आता मी आले आहे रूममध्ये. रूममधलं हे सगळं मला आता क्लीन करायचं आहे. आता क्लीन केल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते मी. आणि न लागणारं सामान एवढं निघलं होतं मेकअपच्या आरशातून. नंतर त्यांनी काजू कतली आणली होती, मग सगळ्यांनी काजू कतली छान एन्जॉय केली. आणि नंतर फायनल लुक तुम्हाला दाखवते. इकडे सगळे गॉगल्स वगैरे ठेवले आहेत, वरती सगळे औषधं वगैरे, खाली सगळं कॉस्मेटिक वगैरे काय काय असं ना ते सगळं असं मी छान ऑर्गनाईज केलं आहे. आणि हे डब्बे आहेत ना, हे डब्बे मोबाईलचे आहेत, मोबाईल नवीन आणल्याच्या नंतरचे डब्बे. तर दोन मोबाईल आताच नवी झाले आहेत, त्यामुळे मग त्याचे डब्बे आहेत. खाली अनुचे कपडे पण छान ऑर्गनाईज केले, खूपच त्यामध्ये पण कोंबून वगैरे ठेवत होते, त्यामुळे नीट ठेवले हे. आणि ही रॅक वगैरे पण छान अशी ठेवली आहे. आणि बघू शकता तुम्ही मगाशी कशी होती ना आता कसं आहे, एकदम छान असं ऑर्गनाईज केलं आहे. आणि त्याच्यामध्ये अनुचे खेळणे आहेत ते सगळे मी वरती ठेवले आहेत. खाली पण बरण्या वगैरे सगळं छान असं क्लीन केलं, सगळे जागेवर ठेवलं. आणि ही ना समोरची खिडकी ही खूपच खराब झाली होती, मग तिला पण छान असं साफ करून घेतलं होतं. आणि इकडच्या साईडला पण सगळं छान ऑर्गनाईज केलं आहे. आता कसं वाटतं ना हे कमेंटमध्ये नक्की सांगा. होम टूर लवकरच करणार आहे. चला व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू मग उद्या, बाय.